महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठल्याही पक्षातले कार्यकर्ते कुठेही जाऊ शकतात आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे लोक काँग्रेसला जाऊ शकतात काँग्रेसचे लोक भारतीय जनता पार्टीत येऊ शकतात उद्धव ठाकरेचे लोक एकनाथ साहेबाकडे येऊ शकतात एकनाथ साहेबाचे लोक उद्धव ठाकरे साहेबाकडे जाऊ शकतात मनसेकडे जाऊ शकतात हा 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 तो विषय चालणारच आहे परंतु शिंगाडे आल्याच्या नंतर शिवसेना फार आमची चांगली आहे फार मोठी आहे ते उद्धव ठाकरे दावा करतात पण नाशिकचे सुधाकर बल बडगुजर हे जेव्हा आले तेव्हा तुमची काय भूमिका आहे बडगुजर म्हणजे नाशिक मधल शिवसेना आहे काय होय आम्ही तेच सांगतोय की हजारो कार्यकर्त्यांचा समूह असणारा माणूस हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन न्यायिक भूमिका देण्याची भूमिका करणारा माणूस तो संजय सुधाकर रायत ना पण तो गेला म्हणजे कचरा गेला आणि कचरा गेला तर काय होणार अरे पण मिस्टर संजय राऊत गांजावाला कचऱ्यापासूनच ऊर्जा तयार होते प्रत्येक माणूस तुमच्या अशा वागण्यानं बोलण्यानं निघून गेला की तुम्ही त्याच्याबद्दल असंच बोलत गेलात चाळीस आमदाराच्या नंतर जेही काही सगळा प्रपंच नंतर उभा राहिला ते तुमच्या बोलण्यानंच उभा राहिला ना, ना एकनाथ शिंदे साहेबांकडं सगळी लोक इकडं इकडं निघून आल्याच्या नंतर आपली काय भूमिका ते गेले तर जाऊ द्या ते गेले तर जाऊ द्या अहो या संजय राऊतनं असं बोलून बोलून उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना सगळी संपवून टाकली मी तर असं म्हणेल सातत्यानं एका चांगल्या शिवसैनिकाचा अपमान करायचा शिवसैनिकांना बदनाम करायचं आणि तो बाहेर निघून गेला की त्याच्याबद्दल वाईट बोलायचं म्हणजे उद्या जे आमच्या शिंदे साहेबांकडे शिंदे साहेबाच्या शिवसेनेकडे जे लोक येणार आहेत पाच खासदार ते संजय राऊतला त्यांची नावं माहिती ते सांगत नाहीत त्यांनी एक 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 माणूस त्यांनी असा आमच्याकडे पाठवलेला आहे फक्त उद्धव ठाकरेना असं वाटलं पाहिजे की संजय राऊत गांजावाला हा माझ्या बरोबर किती प्रामाणिक आहे त्याच्यामुळे यांचा एक हा प्रकार चालू आहे सुधाकर बडगुजर जाण्याचं एकमेव कारण फक्त संजय राऊत आहे आणि संजय तर असं म्हणतो की उद्धव ठाकरेंना हे फसवतात संजय राऊतला जोडाना मारायला पाहिजे चौकामध्ये घेऊन हा माणूस शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा अपमान करतो आणि मी स्वतः किती शहा आहे तो उद्धव ठाकरेला सांगण्याचा प्रयत्न करतो याच्यानं उद्धव ठाकरे साहेबाची शिवसेना वाढणार नाही